पुणे जिल्ह्यातील कोंढव्यामधील उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहणाऱ्या पंचवीस वर्षीय तरुणीवर बुधवारी रात्री साडेसातच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीनं अत्याचार केलाय. विशेष म्हणजे आरोपीनं महिलेच्या मोबाईलमधून स्वतःचा सेल्फी काढून मी पुन्हा येईन असा संदेश ठेवून तीव्र मानसिक धक्का दिलाय. आरोपीनं स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीमध्ये प्रवेश केला. दरवाजावर पोहोचल्यावर त्यानं पीडित महिलेला कुरिअर आहे असं सांगितलं. महिलेनं हे कुरिअर माझं नाही असं सांगून स्पष्ट नकार दिला. मात्र आरोपीनं तुम्हाला सही करावी लागेल असा आग्रह धरला. त्यामुळं महिलेला सेफ्टी डोर उघडावा लागला. त्याच क्षणी आरोपीनं तिच्या तोंडावर केमिकल स्प्रे फवारला, ज्यामुळं ती बेशुद्ध झाली. त्यानंतर त्यानं तिच्यावर बलात्कार केला. घटनेनंतर आरोपीनं अत्यंत निर्लज्जपणे पीडित महिलेच्या मोबाईलमधून स्वतःचा सेल्फी काढला, तसंच मी पुन्हा येईन असा मजकूर टाईप करून ठेवला. त्यामुळं संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही घटना उच्चभ्रू आणि सुरक्षित मानल्या जाणाऱ्या सोसायटीमध्ये घडल्यानं सुरक्षेच्या दृष्टीनं मात्र आता मोठा प्रश्न निर्माण झालाय. आरोपीनं अतिशय हुशारीनं कुरिअर बॉय असल्याचं सांगत आत प्रवेश केला. सुरक्षा रक्षकांकडून त्याची फारशी कसून चौकशी झाली नसल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. कोंढवा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केलाय. सोसायटीमधील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलाय. आरोपीचे ओळख पटवण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलंय.
कोंढवा पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीतील एका सोसायटीमध्ये निर्भया राहत होत्या. साडेसातच्या सुमारास एक डिलिव्हरी बॉय आपलं बँकेचं एनव्हलप आलेलं आहे असं निर्भयाला सांगितलं आणि मला याची पोच द्या असं त्यांच्याकडे म्हणाले. मी पेन विसरलेलो आहे. यावरून निर्भया फ्लॅटमध्ये पेन घेण्यासाठी गेले असता त्यानं फ्लॅटमध्ये प्रवेश केला आणि फ्लॅट बंद करून निर्भयावरती अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्या अनुषंगानं जवळपास दहा पथकं आरोपीच्या शोधावरती आहेत. घटनास्थळाचा पोलिसांनी सविस्तर पंचनामा केलेला असून घटनास्थळावरती आयकार बोलवण्यात आलेली होती, डॉग स्क्वॉड बोलवण्यात आलेलं होतं, त्याचबरोबर फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांनाही बोलवण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर सदर निर्भया राहत असलेल्या सोसायटीतील सीसीटीव्ही फुटेजेस, त्याचबरोबर त्या ठिकाणचा इतर तांत्रिक डाटा सुद्धा पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. निर्भया यांची वैद्यकीय तपासणीही सुरू आहे. याबाबत निश्चितच आम्ही लवकरच आरोपीला अटक करण्यामध्ये यशस्वी होऊ.
त्यांच्यावर अत्याचार नाही,
काय सर?
अ,
त्या तरुणीवर अत्याचार केल्यानंतर त्यांनी काय मेसेज केला होता किंवा काय, त्याबद्दल काही अनेक माहिती समोर होती, त्याबद्दल काय सांगतात सर?
अत्याचाराच्या दरम्यान अ, तरुणीचा फोटो काढल्याचं अ, निर्भयाच्या मोबाईलमध्ये आढळून आलेलं आहे आणि त्याच ठिकाणी मेसेज लिहिलेला आहे की अ, जर हे कोणाला लीक केलं तर मी हे फोटो व्हायरल करेल आणि ब- मी पुन्हा येईल असं मेसेज आढळून आलेला आहे.
मग त्यांची जुनी ओळख असू शकते का त्यातून काय?
ती ती जी
अ, या अनुषंगानं पोलिसांचा अधिक तपास चालू आहे की त्या सोसायटीतीलच अ, कोणी ओळखीचे इसम आहेत किंवा त्यांना कोणी ब- रेकी करून फॉलो वगैरे करत होतं का, याबाबत तपास चालू आहे.
त्यांनी काय स्प्रे वगैरे मारला होता वगैरे असं काय माहिती समोर येते, काय तर तथ्य आहे का?
अ, निर्भयाशी आम्ही विचारपूस केली. अ, त्या दरम्यान अ, त्यांचं म्हणणं आहे की साडेसात नंतर मी अ, बेशुद्ध होते. अ, त्याबाबत अ, मला कुठला स्प्रे किंवा कुठला आणखी काही वापर करून बेशुद्ध केलं अ, असं त्यांचं म्हणणं आहे. त्या अनुषंगानं फॉरेन्सिक एक्सपर्ट्सनी घटनास्थळी भेट दिलेली असून अ, कोणत्या स्प्रेचा किंवा अ, आणखी काही वापर करून त्यांना बेशुद्ध करण्यात आलं याबाबत विश्लेषणांती निश्चित माहिती समोर येईल.
सर, ती
निर्भयाची आणि आरोपीची किती दिवसापासून ओळख आहे असं निष्पन्न झालंय का काय?
अ, याबाबत आमचा तपास चालू आहे. ते आपसात ओळखतात किंवा कसे अ, याबाबत अ, तपासांती आपल्याला ब- माहिती मिळू शकते.
पीडिता ही एकटी राहत होती का कुटुंबियांसोबत होती, असं काय आहे?
अ, निर्भया ह्या त्या फ्लॅटवरती अ, त्यांच्या भावासोबत राहत होत्या. भाऊ पुणे शहरामध्ये शिक्षणासाठी आहेत, आलेले आहेत, परंतु मागील काही दिवसापासून ते आपल्या मूळ गावी सुट्टीसाठी गेलेले आहेत आणि निर्भया ह्या फ्लॅटवरती काल एकट्याच होत्या.